कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरणी न्यायालयीन देखरेखीची आवश्यकता नाही असं निरीक्षण नोंदवत या प्रकरणी सीबीआय चौकशीची मागणी करणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयानं निकाली काढली. तसंच सध्या सुरू असणाऱ्या न्यायालयीन प्रक्रियेवरही समाधान व्यक्त केलंय. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या हत्येप्रकरणाप्रमाणेच कॉम्रेड गोविंदराव पानसरे यांच्या हत्येचीही सीबीआय चौकशी व्हावी अशी मागणी करणारी जनहित याचिका माहिती अधिकार कार्यकर्ते केतन तिरोडकर यांनी दोन हजार पंधरामध्ये दाखल केली होती. तसंच या प्रकरणी एसआयटी स्थापन व्हावी असंही त्यांनी या याचिकेत नमूद केलं होतं. या याचिकेची सुनावणी शुक्रवारी न्यायमूर्ती गडकरी आणि न्यायमूर्ती राजेश पाटील यांच्यासमोर झाली. त्यामध्ये उच्च न्यायालयानं पानसरे कुटुंबियांच्या मागणीनुसार यापूर्वीच एसआयटीची स्थापना करण्यात आली आहे. तसंच सध्या सुरू असणाऱ्या या खटला सुनावणीत अठ्ठावीस साक्षीदार तपासण्यात आले आहेत. एकूणच पानसरे हत्या प्रकरणाची सुनावणी योग्य दिशेनं सुरू आहे, त्यामुळं सीबीआय तपासाची गरज नाही असं सांगत उच्च न्यायालयानं तिरोडकर यांची याचिका निकाली काढली.